Beed online ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दारामध्ये गेल्या 3-4 दिवसापासून एक पीडित तरुणी अमरण उपोषणाला बसली आहे. काय वेदना आहेत, रात्रभर या ठिकाणी बसती आहे, काय तिच्या मनामध्ये भावना आहेत, कारण अन्यायाच्या विरोधामध्ये आंदोलन करत असताना अनेक अडचणी येतात आणि न्याय मात्र मिळत नाही. मात्र आज प्रजासत्ताक दिन आहे आणि प्रजासत्ताक दिनाच्याच दिवशी अमर उपोषण करावं लागतंय. आपल्यासोबत एक तरुणी आहे, काय नेमक्या अडचणी आहेत, काय झालं होतं? ताई, गेल्या अनेक दिवसापासून तुम्ही या ठिकाणी आंदोलन करताय, नेमकी काय अत्याचार झालाय, कोणी केलाय, काय सांगशील?
तुषार कोकणे याने माझ्यासोबत अत्याचार केलेला आहे आणि जवळीक साधण्यासाठी सुद्धा त्याने धसाहेबांचाच नावाचा वापर केला आणि मला धमक्या देण्यासाठी आणि दबाव टाकण्यासाठी सुद्धा धसाहेबांच्या नावाचाच वापर करून मला धमक्या दिल्या जातात, दबाव टाकला जातो, वेगवेगळ्या राजकीय नेत्यांना इंटरफेअर केलं जातं आणि माझ्यावर दबाव टाकला जातो.
तू पोलीस स्टेशनला गेलती, तिथं काय घडलं नेमकं? तुझ्यावर अन्याय केव्हापासून सुरू झाला, तुला काय वाटतंय?
अन्याय तर मी त्याच्यासोबत लग्नासाठी गळ घातली, त्याच्यामुळे त्यांनी घरच्यांना सांगितले आणि त्याचे घरचे तेव्हापासूनच त्याला लपवून ठेवलं आणि ते स्वतः पुढाकार घेऊन मला धमकावू लागले. माझ्या घरात घुसू घुसू धस साहेबांच्या नावानेच मला धमक्या देऊ लागले. आम्ही धस आहोत, आम्ही धसांचे माणसं आहोत, आम्ही धस आहोत, धस आहोत, धस आहोत करूनच मला मोठमोठ्याने ओरडू ओरडू धमक्या दिल्या, घाण घाण शिव्या दिल्या, माझ्या घरच्यांना शिव्या दिल्या. आणि मी पोलीस स्टेशनमध्ये गेले तेव्हा पण त्यांनी पोलिसांकडून 1 महिना घेतला. त्या 1 महिन्याच्या कालावधीमध्ये पण राजकीय नेत्यांना त्या पोलीस स्टेशनमध्ये आणून, त्यांच्या नातेवाईकांना पोलीस स्टेशनमध्ये आणून मला घाण घाण शिव्यांचा वापर केला, माझ्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न केला.
तू आष्टीचे आमदार सुरेश धस आहेत, यांच्याकडे गेली होती न्यायासाठी मागण्यासाठी, काय तिथं काय घडलं नेमकं?
आणि तो कुठे FIR करण्याच्या अगोदरच एकतर त्यांची पण बदनामी नाही व्हावी किंवा माझी पण बदनामी नाही व्हावी यासाठी सुरेश अण्णांचे जे भाऊ आहेत त्यांच्याकडे माझे वडील गेले होते आणि मी फोनवर बोलले होते मला तुमच्याकडे यायचं, पण ते म्हणाले अण्णांकडे मॅटर गेला असल्यामुळे मी तुमच्यामध्ये हस्तक्षेप करू शकत नाही. मॅटर कोणाकडे का असेना, पण मी तुमच्याकडे न्यायासाठी आलेले ना, तुम्ही सर्वांवर न्याय देता, मग मी काय वेगळं, म्हणजे मी काय समाजाचा घटक नाही आहे का म्हणून तुम्ही ह्याच्याकडं मॅटर गेलं त्याच्याकडं मॅटर गेलं म्हणून मला दूर करता आणि त्या मुलाला घेऊन मस्त फिरता, मला काय वाटत असेल मग असं?
या ठिकाणी पाहायला गेलं तर न्यायाच्या भूमिकेमधून मनोज जरांगे पाटील देखील आहेत. जिथं अन्याय होतोय ते त्या ठिकाणी स्वतःहून पोहोचतात. तर तू गेली 4 दिवसापासून या ठिकाणी बसलीस, तुझ्याकडे यावंसं वाटतं का की जर मनोज जरांगे पाटील येतील आणि तुला न्याय देतील असं तुला वाटतं का? काय म्हणशील?
जरांगे साहेब, सोनवणे साहेब आणि धस साहेब न्यायासाठी एवढं पळपळ करतात, एवढं त्यांचं गाजतंय प्रकरण. मी इथं 3 दिवस झालं बसलेली, सगळीकडं सोशल मीडियाद्वारेच तर सगळीकडं झालंय आणि धस साहेबांकडे तर मी मागच्या शनिवारीच जाऊन आलेली आहे. मग तुम्ही माझ्याकडं का लक्ष नाही दिलं? याच्यावरून म्हणजे काय दिसतं समोरच्याला? म्हणजे मला बोलायची गरज नाही पडली पाहिजे. आणि वरून तुमचे समर्थक आहेत जे निकट समर्थक आणि जे कार्यकर्ते आहेत ते माझ्यावर काय काय टीकास्त्र सोडतायत, काय काय शब्दांचा वापर करतायत. तुम्ही हे महाराष्ट्राची संस्कृती बोलता, शब्दांचा वापर करता किंवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा वापर करता, मोठमोठ्याने त्यांच्या नावाचा वापर करता ओरडू ओरडू. मग आता मी इथं 2 दिवस झालं बसलेली आहे, तुम्हाला मी दिसले नाही का? एक पीडित मुलगी इथं रस्त्यावर बसतीये न्यायासाठी, मग तुम्ही सगळ्यांना न्याय देता, मग माझ्याकडे का येऊ शकलेलं नाही? तर
नक्कीच पाहायला गेलं तर गेल्या अनेक दिवसापासून जे अन्याय, गेल्या 3-4 दिवसापासून जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दारामध्ये अमर उपोषणाला बसले ही तरुणी आहे. तिची अत्यंत खंत आहे की समाजामध्ये वावरणारे जे काही राजकीय पुढारी आहेत, नेते आहेत, कार्यकर्ते आहेत, यांनी न्याय द्यावा. कारण ते इतर ठिकाणी जातात, न्याय देतात, प्रत्येकाला जाऊन भेटतात, पण मग मला का भेटत नाहीत? कारण ते त्यांनी भेटावं आणि मला सुद्धा न्याय द्यावा ही तिची अपेक्षा आहे. मात्र जे काही राजकीय पुढारी आहेत त्यांचे कार्यकर्ते वाचवण्यासाठी ते राजकीय पुढारी हस्तक्षेप करीत नाहीत आणि त्यांच्या कार्यकर्त्याकडून होणारा अन्याय मला सहन करावा लागतोय, त्यामुळं मला या ठिकाणी बसावं लागतंय. मात्र येणाऱ्या काळात मला न्याय मिळेल याच अपेक्षेनं जिल्हा प्रशासनाच्या दारामध्ये ही तरुणी बसली. एकंदरीत पाहिलं गेलं तर काय तुझी शेवटची इच्छा आहे या ठिकाणाहून तुला काय वाटतंय, न्याय मिळेल नाही मिळेल किंवा तुझी जी काय भावना आहे काय सांगशील?
मला प्रशासनाकडून अपेक्षा आहे की SP साहेब, जिल्हाधिकारी साहेब हे न्याय मिळवून देऊ शकतात. बाकीचं राजकीय वर्तुळ पाहिलं तर हे जी परिस्थिती पाहता मी 2 दिवस झालं इथं थांबलेले आहे किंवा मी त्यांच्याकडे पण जाऊन आलेले आहे, तरी पण मला न्याय दिला जात नाही. त्याच्यामुळे मी पुढं काय त्यांच्याकडून अपेक्षा ठेवू शकते? मी फक्त SP साहेब आणि जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडूनच अपेक्षा ठेवू शकते. तरी पण मला असं वाटतं की धस साहेबांनी, सोनवणे साहेबांनी, जरांगे पाटील यांनी जे काही तुम्ही न्यायासाठी वावरता सगळीकडे, मोठमोठाले उपोषणं वगैरे करता, तर मी पण स्वतः उपोषणासाठी बसलेली आहे. मग मी पण मराठाचीच तरुणी आहे आणि महाराष्ट्रातच आहे. मग तुम्ही माझ्याकडे का लक्ष देत नाही? तर मग इथे कुठेतरी राजकारण नाही दिसत आहे का? तुमचंच राजकारण दिसतं आहे आणि तुमचेच तुमचेच माणसं नाही का माझ्यावर टीकास्त्र सोडताय? मी पीडित असून पीडितेला डबल पीडित केलं जाते. टीकास्त्र सोडण्यापेक्षा तुम्ही इथं येऊन माझी भेट घेतली, ह्याच्यावर काहीतरी तोडगा काढला तर ते योग्य नाही आहे का? मग मी जे काही बोलते की तुमचे धस नावाने दहशत माजवली, ती चुकीची आहे का? चुकीची नसती तर ते आताच जे सोशल मीडियावर जे व्हिडिओ व्हायरल होत आहेत माझे, तर त्याच्याखाली तुम्ही स्वतः एकदा स्वतःच्या नजरेने पहा ना, काय शब्द वापरलेले आहेत. मग हेच आहे का महाराष्ट्राची संस्कृती किंवा शिवाजी महाराजांचे आदर्श किंवा हे जे लोकांनी स्वातंत्र्य मिळवून दिलं, ह्याच्यासाठी स्वातंत्र्य मिळवून दिले का? एका पीडितेवर डबल अत्याचार करा, हे कशासाठी? एका राजकीय व्यक्तीचा पाठिंबा धरण्यासाठी. मी इथं काही जाणून बुजून आले होते का की त्यांना टार्गेट करावं? मला जर न्यायच भेटला असता तर मला इथे येऊन बसायची गरज काय होती? माझा राजकारणाशी संबंध आला असता का?
नक्कीच पाहायला गेलं तर यामध्ये राजकारण नाही, कुठला काही नाही. मला न्याय पाहिजे आणि मी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दारात बसले. मला SP sir आणि जिल्हाधिकारी न्याय देतील याच आशेने मी या ठिकाणी बसले आणि येणाऱ्या काळामध्ये मला न्याय मिळेल एवढीच अपेक्षा घेऊन मी आंदोलन करते आणि न्यायाच्या दारामध्ये नक्कीच वारंवार जाणार आणि मी न्याय मागण्यासाठी ठाम राहणार.
एक सामाजिक कार्यकर्ती या नात्याने मला ही गोष्ट अत्यंत घृणास्पद वाटत आहे की आपल्या बीड जिल्ह्यामध्ये दिवसेंदिवस जे हे प्रकार होत आहेत अन्याय अत्याचाराचे, तर अन्याय अत्याचाराच्या समितीवरची एक मी बीडची जिल्हाध्यक्ष आहे आणि त्या अनुषंगाने एका महिलेवर हा जो अन्याय अत्याचार होत आहे तर तो खूप घृणास्पद आहे, खूप अपमानास्पद आहे आणि खूप लज्जास्पद असं मला वाटतो. कारण आज 25 जानेवारी आहे, म्हणजे उद्या प्रजासत्ताक दिनाच्या अगदी पूर्वसंध्येला ही महिला अन्यायासाठी आपल्या बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर बसलेली आहे आणि तिला कुठल्याही प्रकारचे नेते मंडळी, प्रशासन अधिकारी कोणीही येऊन भेटलेले नाहीयेत किंवा प्रकरणाची दखल घ्यायलाही तयार नाहीये. म्हणजे आज राजकारण कुठल्या कुठे जात आहे. जर महिलेला तिच्यावर झालेल्या अन्यायासाठी रात्रीच्या 10 वाजता जर इथे बसावं लागत आहे, आज 3-4 दिवसापासून ही महिला इथं बसलेली आहे आणि तिला कुठल्याही प्रकारची तिच्यावर झालेल्या अन्यायाची दखल घेण्यात येत नाहीये, तर हे प्रकरण माझ्यासाठी तरी खूप, मला तरी वाटतं खूप लज्जास्पद आहे. आणि मी सरकारला एक विनंती करते की त्यांनी तात्काळ जे प्रकरण आहे त्याची शहानिशा करून या महिलेला लवकरात लवकर न्याय मिळावा यासाठी हालचाल करावी आणि जो आरोपी आहे तर त्या आरोपीला एकतर शिक्षा व्हावी किंवा या महिलेचं जे म्हणणं आहे की त्याने लग्न करावं तिच्याबरोबर, तर तिची जी मागणी आहे ती लवकरात लवकर पूर्ण करावी अशी मी प्रशासनाला नम्रतेची विनंती करते. आणि लवकरच मी माझं स्वतःचं एक पत्र सरकारलाही देणार आहे. प्रशासकीय आपले जे प्रशासकीय अधिकारी आहेत त्यांना ते माझं पत्र देणार आहे की लवकरात लवकर हा जो अन्याय झालेला आहे याचा लवकरात लवकर निकाल लावावा. आणि निकाल लावण्याचं कारण एवढंच आहे की ही एक महिला आहे आणि आता रात्र होत आहे, रात्रभर ही इथं एकटीच राहणार आहे, आमरण उपोषणाला बसलेली आहे. आज 3 ते 4 दिवस झालं हिने कुठल्याही प्रकारचा अन्नाचा पाण्याचा कणही पोटात घेतलेला नाहीये. इतर जे लोक जातात राजकारणामध्ये उपोषणाला बसतात तर त्यांची लवकर दखल घेतली जाते. मग जर खरंच अन्याय झालेला आहे हिच्यावर तर या महिलेवर तर त्याची दखल का घेतली जात नाहीये?
बीड शहरातील प्रसिद्ध मातोश्री हॉस्पिटल व डायलिसिस सेंटर येथे महात्मा फुले व पंतप्रधान जनआरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार मिळतील. सर्व सोयी उपयुक्त व तज्ज्ञ डॉक्टर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व रोगांवर उपचार केले जातात. संपर्क: तुळजाई चौक, कॅनल रोड, आशा टॉकीजजवळ, बीड. मोबाईल नंबर 7020430441.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.